MPSC वर प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. टॉपिक MPSC राज्यसेवेचा, धरून सोडा सोडून धरू नका. तू म्हणाल हा काय टॉपिक आहे यार, काही बी आणतस लमच्या तू, है ना. अत्यंत महत्वाचा आहे हा जो टॉपिक आहे तो स्पर्धकांचा, बहुतांशी स्पर्धकांचा कॉमन माइंडसेट सांगतो. कोणता माइंडसेट सांगतो? तर बहुतांशी स्पर्धक हे आपल्या अकॅडमिक माइंडसेट मधून म्हणजे कॉलेजच्या लाईफ मधून बाहेर निघाले नसतात, 12वीच्या माइंडसेट मधून बाहेर निघालेले नसतात आणि मग मात्र त्यांना कॉम्पिटेटिव्ह एक्झामला पर्टिक्युलरली MPSC UPSC सारख्या ज्या दिग्गज परीक्षा आहेत तिथं मात्र त्यांची दंडी गुल होते, तिकडे मात्र हुशार आहेत. असं का होतं ते आज आपण समजून घेऊया ह्या टॉपिकवर. धरून सोडा सोडून धरू नका. चला बघूया. सर्वात महत्वाचं, आपला अकॅडमिक माइंडसेट काय म्हणतोय? आपला अकॅडमिक माइंडसेट असं म्हणतोय की बाबा महत्वाचे माहिती, महत्वाचे प्रश्न आहे ना, IMP, VIMP, VVIMP याच्यावर आपण कॉलेज लाईफ पर्यंत जगलोय. का? कारण की इंडियामधला पॅटर्नच तसा आहे, एज्युकेशनल पॅटर्न 100% guessing, जशान तसे प्रश्न येते. बस guessing केली, प्रश्न फसले, जशान तसे छापून आले, झेरॉक्स बढियापैकी टॉपर आहे की नाही? असंच आहे ना? अजून काही वेगळं आहे का? डोकं लावा लागतं का? डोकं लावायची गरज नाही, नुसता रट्टा मारा, सिलेक्टिव्ह आणि संपला का. हा आहे इंडियाचा अकॅडमिक पॅटर्न. मग अकॅडमिक पॅटर्न मध्ये तुम्हाला दिसतंय व्हेरी IMP, आणि तो फॅड इतका वाढलेला असतो, इतका वाढलेला असतो की त्याच माइंडसेट सोबत आपण कुठे येतो? कॉम्पिटेटिव्ह एक्झामला येतो. आणि मग कॉम्पिटेटिव्ह एक्झामला सुद्धा आम्ही हा पॅटर्न वापरतो. हा पॅटर्न वापरतो. आणि जेव्हा आपण सिलेबस बघतोय, बरोबर आहे ना, जेव्हा आपण सिलेबस बघतोय आणि त्यातले टॉपिक बघतोय, आपण काय करतो? टॉपिकचं सिलेक्शन करतो. आपण काय करतो? टॉपिकचं सिलेक्शन करतो. आम्हाला बहुतांशी ठिकाणाहून हेच मार्गदर्शन मिळतंय की भाई काय हे सोडून टाक, याच्यातून नाही येत प्रश्न, हे सोडून टाक, अरे हाच वाच, हा वाचलास ना बापू, इथूनच नेहमी प्रश्न येतात, दुसरीकडून येतच नाही.
है ना? हा महत्वाचा आहे भाऊ, बस. आणि हे जे आहे ना, हे अभि हे वाचूच नको. मग कोणी म्हणते, सर ते इतिहासातलं, आम्ही तो मेडिवल इंडिया मधला काय, मेडिवल इंडियातला ते हे तर राजे रजवाडे ते तर विचारतच नाही, ते विसरूनच जाय, ते कायले वाचतस, ते वाचूच नको. आणि सर ते अँशंट मध्ये काय नाही, हरप्पा मोहेंजोदडो जेवढा आहे तेवढा थोडासा, बाकीचा सोडून दे ना बे, कायले वाचतस, बरोबर आहे, है ना? मग आपण काय पहा कसे प्रश्न आले, हे सतत इथूनच प्रश्न येते, दुसरीकडून येच नाही. सांगितल्या जाते, सांगितल्या जाते एक्झॅक्टली. अतिसंभाव्य असे शब्द असते ना, काय असते? अतिसंभाव्य असं असते, है ना? अत्यंत महत्वाचे बाबा, इथूनच प्रश्न येणार आहे, दुसरीकडून नाही, असं सातत्याने स्पर्धकांच्या माइंडवर पेरल्या जातं, बिलकुल अकॅडमिक माइंडसेटमध्ये. लक्षात घ्या स्पर्धक मित्रमैत्रिणींनो, ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे, ही अकॅडमिक एक्झाम नव्हे. आलं लक्षात? इथे तुम्हाला टॉप राहायचं आहे, पास व्हायचं नाही आहे. टॉप राहाल तर सिलेक्शनची पॉसिबिलिटी आहे, पास व्हाल तर पास आणि नापास हा संकल्पनाच नाही, त्याच्यामुळे तुम्ही 100% नापासच होणार. आलं लक्षात? त्याच्यामुळे हा जो फॅड आहे ह्या फॅडच्या नादी लागू नका. हा फॅड काय सांगतोय? हा फॅड आपल्याला सांगतोय की सोडा. काय सांगतोय? सोडा. आणि मग नंतर बोलतो हा काय, धरा. आता बाबा कॅच सोडल्यावर धरून तो आउट होणार आहे का? सांगा मले, होणार आहे का आउट? नाही ना, काहीच फायदा नाही, है ना? लक्षात आलं का तुम्हाला? का आधी सांगितलं मी, लक्षात आलं? टायटल का असं दिलं की तुम्ही सोडून धरू शकत नाही. एकदा सोडलं की गडबड होत. आता सोडून धरू शकत नाही, मग सोडल्यावर काय अडचण येतात? पहिलं लक्षात घ्या, त्यातून जर एखादा प्रश्न आला आणि तुम्ही सोडलेला असेल तर काहीच आठवत नाही, काहीच आठवत नाही, कुठलाही लॉजिक लागत नाही, कारण तुम्हाला तो एरिया माहीतच नसतो, ब्लँक असता. आणि तुम्ही ब्लँक असल्यामुळे तुमची दंडी 100% उडून जाते, तुम्ही फ्रस्ट्रेट होता. का? कारण की ठीक आहे तो उत्तर येत नसेल, पण तुम्ही लॉजिक पण लावू शकत नाही, कारण कॉन्सेप्ट क्लिअर झाला नसतो. हलकसं इंट्युशन पॉइंट वापरायला हलकेसे जे धुसरसं नॉलेज आहे ते पण तुमच्या जवळ नसतं. बरोबर आहे, राईट? ती एक अडचण. दुसरं, तुम्ही जेव्हा एखादा पोर्शन सोडताय, तर त्या पोर्शनला दुसरा एखादा पोर्शन इंटरलिंक्ड असतो, तो तुम्ही वाचताय, तो तुम्ही वाचताय आणि हा सोडताय. हा सोडल्यामुळे तो समजत नाही आणि त्याला अधिकाधिक वेळ जातो, वेळ तुमचा वाया जातो. आणि समजला नसल्यामुळे जेव्हा परीक्षेत एखादा प्रश्न येतो कॉन्सेप्च्युअल बेसचा, तेव्हा मात्र तुम्ही चुकीची उत्तरं देता. त्याच्यामुळे VVIMPच्या फॅडमध्ये पडायचं नाही. काहीही अतिसंभाव्य नसतं. तुमचा परिपूर्ण अभ्यास झाला ना तर सर्वच अतिसंभाव्य असतं. पूर्ण पेपर तुम्ही सेट करू शकता. कशाला त्याच्या नादी पडायचा? आधी मस्त ढासू पूर्ण अभ्यास करायचा. आलं की नाही लक्षात? मग तुम्ही पूर्ण म्हटलं की टेन्शन येईल. टेन्शन नाही घ्यायचं, टेन्शन नाही घ्यायचं, राहा सोबत. तुम्हाला असे एक काऊन एक जबरदस्त मी कंटेंट देणार आहे की बिलकुल तुमचा अभ्यास एकदम झक्कास होईल. आणि हे अशी थोडीशी मेंटरिंग करतो, क्लॅरिटी ऑफ माइंड ठेवा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आता आपण बघूया बरं की असं सोडल्यावर काय धरता येतं. आता आपण हा पाहिलेला आहे, मी याच्यावर व्हिडिओ बनवलेला आहे, जे राज्यशास्त्र आणि प्रशासन हा जो टॉपिक आहे त्याच्यावर मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याचं मार्क डिस्ट्रीब्युशन सांगितलंय, त्यातलाच एक मी स्लाइड घेतली आहे. बघा आता याच्यामध्ये जर आपण बघितलं तर constitution, political system, Panchayat Raj, urban governance, public policy, right issue आणि अदर असे आपल्याला टॉपिक दिसतात. ह्या टॉपिकचं जर 5 वर्षाचं डिस्ट्रीब्युशन केलं आपण तर आपल्याला काय दिसतंय की कॉन्स्टिट्यूशनवर अधिकाधिक विचारतात, है ना. मग अतिसंभाव्यवाले काय म्हणतील? अतिसंभाव्यवाले ए बे हे नको करा ना बे, हे काय करता, हे सोडून द्या ना, हे सोडून द्या, हे काय करता, हे हेच करा. ठीक आहे, तर मान्य मेगा लेवलवर आम्ही मान्य करतो. कुठल्या लेवलवर? मेगा लेवलवर, मॅक्रो लेवलवर, बृहद लेवलवर, बृहद पातळीवर आम्ही थोडंफार मान्य करतो. लक्षात आलं का? थोडंफार. आता मी फक्त असं बोलत आहे, यालाही मी खोडणार आहे, लक्षात ठेवा, यालाही मी खोडणार आहे. असं जे मी वापरतो ना मेगा लेवलवर, त्यालाही खोडणार आहे. पण मेगा लेवलवर जर तुम्ही प्रथमतः विचार करता की हे टॉपिक सोडून देऊ बा, काही कामाचे नाही आहे, है ना, 14 15 तर 15 पैकी तर 13 14 10 पर्यंत तर इथेच येतात, मला 10च्या वर काही विचार करायचा नाही, सोडून दे. सोडले, ठीक आहे, मान्य. आता जे याच्यामध्ये अजून अतिसंभाव्य करायला जातात, काय करतात, एखादा टॉपिक घेतला, आता मी त्यातला संविधान घेतला, कॉन्स्टिट्यूशन घेतला, कॉन्स्टिट्यूशन मधले विविध टॉपिक आहेत तर त्यातही सांगितल्या जाते, याच्यावरच विचारतात, याच्यावर विचारतच नाही, असं होते का? आता हे बघा पूर्ण पॅटर्न तुम्हाला लक्षात येईल. जसं इथे मी हिस्टॉरिकल बॅकग्राऊंड घेतला, प्रिएम्बल आहे, इथे आपल्याला युनियन अँड टेरिटोरी आहे, सिटीजनशिप, असा घेतला पॅटर्न. तर काय दिसते बरं, काय दिसते इथे? फंडामेंटल राईट्स किंवा directive principle of state policy किंवा फंडामेंटल ड्युटीज इथपासून खालपर्यंत जर गेलो आपण तर आपल्याला काय दिसतंय, असं कोणत्याही टॉपिकमध्ये निश्चित सांगता येत नाही की याची वारंवारता, फ्रिक्वेन्सी, फ्रिक्वेन्सी लक्षात घ्या, फ्रिक्वेन्सी आपण है ना प्रॉबॅबिलिटीज पकडूया, प्रॉबॅबिलिटी प्रॉबॅबिलिटी किती बाबा, चान्स किती आहे, चान्स किती आहे. तर ठीक आहे बा, चान्स मध्ये पकडला तरी बसते का guessing, बसते का जुगाड, जमते का जुगाड? बिलकुल जमत नाही. त्यामुळे जेव्हा आपण मायक्रो लेवलवर जातो, मायक्रो लेवलवर, तर आमचा अतिसंभाव्य भाऊ जो आहे, है ना, अतिसंभाव्य भाऊ हा का होते, याची दंडी डिस्कून उडून जाते, है ना. त्याच्यामुळे अतिसंभाव्य हा अत्यंत धोकादायक पॅटर्न आहे. आता आपण अजून बघून घेऊया, डीप मध्ये जाऊ थोडस. बघा का असं आहे, अकॅडमिक एक्झाम आणि त्याचा एक्झाम पॅटर्न, पेपर पॅटर्न आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा सिलेबस आणि त्याचा पेपर पॅटर्न याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आपण जर अकॅडमिक एक्झाम पकडली आणि ह्या अकॅडमिक एक्झाम मधला आपण जर सिलेबस पकडला असा, है ना, हा अभ्यासक्रम बघा, अभ्यासक्रम, तर अभ्यासक्रम कसा आहे इथला, एक्झॉस्टिव्ह आहे, एक्झॉस्टिव्ह आहे, परिपूर्ण आहे. परिपूर्ण का, तर याच्या बाहेरचे प्रश्न विचारल्या जात नाही, विचारले तर आउट ऑफ सिलेबस बोंबललं जाते, जाते ना, बरोबर आहे. तिथेच कॉम्पिटेटिव्ह एक्झाम कोणतीही घ्या, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम जे आहे त्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये पर्टिक्युलरली एमपीएससी यूपीएससी ला जर तुम्ही बघितलं तर सिलेबस कसा आहे, इल्लुस्ट्रेटिव्ह आहे, निर्देशात्मक आहे. कसा आहे, निर्देशात्मक आहे, निर्देशात्मक आहे. हा परिपूर्ण नाही, परिपूर्ण नाही म्हणूनच अडचण आहे. इथे जर आपण बघतोय तर इथे काय हिस्ट्री ऑफ इंडिया एवढा लिहून देते, हिस्ट्री ऑफ इंडिया झाला म्हणते, हा सिलेबस संपला म्हणते. आपण पाहिला ना जनरल सायन्सचा, पाहिला का तुम्ही व्हिडिओ? मी तेव्हा कॉमेडी केली होती एक अशीच पांचट थोडीशी, जाऊ द्या, पण मी म्हणलो होतो हे जनरल सायन्स हाच होय रे बाबा, आपला गण्या काय म्हणे, हाच का सिलेबस हो का म्हणे, हा सिलेबस हो. आलं की नाही लक्षात? म्हणजे आपल्याला काय दिसतंय, अकॅडमिक एक्झामला सिलेबस परिपूर्ण असतो, त्याच्या बाहेरचं विचारलं जाऊ शकत नाही. इथे मात्र एक इंडिकेटिव्ह असतो, त्याच्यानंतर ते काहीही विचारू शकतात. मग याला मर्यादा आहे का? याला मर्यादा आहे का? नाही. मग सिलेबसलाच मर्यादा नाही तर आपण कसं अतिसंभाव्य करू शकतो? नाही ना. मग दुसरं असं की पेपर पॅटर्न आपण बघा, पेपर पॅटर्न मध्ये आपण पाहतो की बाबा मागच्या 5 वर्षाचा ट्रेंड काय पाहिला आपण, मागच्या 5 वर्षाचा ट्रेंड, ठीक आहे, 5 वर्षाचा ट्रेंड आहे, पण तो नेहमीच राहील असा आहे का? पण अकॅडमिक मध्ये बघतो तर यस ओके बाबा, बरेच अंशी 10-10 वर्ष काहीच बदल होत नाही, सिलेबस मध्ये बदल नाही होत तर काय बाकीचा बदल होणार आहे? काहीच नाही, जशान तसे प्रश्न, दरवर्षी तेच ते प्रश्न, बरोबर आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. नुसते नोट्स घ्या आणि अकॅडमिक एक्झाम पास करा, अत्यंत सोपं आहे. इथे मात्र तसं आहे का? नाही.
पेपर पॅटर्न जरी 5 वर्षाचा दिसत असला, एक रिदम दिसतो, पण केव्हा गुगली पडेल इथे, है ना, केव्हा गुगली पडेल याची गॅरंटी आहे का? याची गॅरंटी नाही. जसं आपण ठरवलं की संविधानात बा 15 पैकी 10 प्रश्न विचारतात, बाकीच्या याच्यात विचारत नाही. एखाद्या वेळेस जर गुगली फिरवली तर इच्छाच झाली त्यांना, 2023ला नाही का कमी झाले, नाही झाले, तर असं होऊ शकतं. त्याच्यामुळे हा जो कॉन्सेप्ट आहे अतिसंभाव्यचा, त्याच्या धोक्यात त्याच्या नादात पडायचं नाही आणि बाबा हे सोड रे ना ते सोड रे असं भानगड करायची नाही. हे मी वारंवार सांगतोय, लक्षात घ्या. ठीक आहे, राईट. आता मग मी म्हणतोय आधी धरा आणि मग सोडा. आता तुम्ही म्हणता सोडाले तर लावतच आहेस बापू तू, हा, तर आधी सोडलं तर का? आहा आहा, आधी धराचं न मग सोडायचं, हे काय गणित आहे? तर सिंपलसा, एकदम सिंपल. एक लक्षात घ्या, तुम्ही जेव्हा अभ्यास कराल, अभ्यास करायचा पॅटर्न लक्षात घ्या. जेव्हा तुम्ही अभ्यास कराल, सर्वप्रथम जेव्हा तुम्ही अभ्यास कराल तर लक्षात घ्या, सर्वप्रथम तुम्हाला फोकस करायचा आहे सिलेबस कंप्लीशन. सिलेबस कंप्लीशन, अभ्यासक्रम जो आहे, अभ्यासक्रम आधी पूर्ण करायचा आहे. सिलेबस पहिले कंप्लीट करायचा. इतंभू जे सिलेबस दिलाय त्यातले कंटेंट आहे, त्याचं जे काही आपण वर्गीकरण करू शकतो, त्याची फोड करू शकतो, त्या सर्व बाबी आधी कंप्लीट करा. आधी कंप्लीट करायच्या म्हणजे याचे बेसिक कंप्लीट करायचे, मूल ज्या बाबी आहेत मूल बाबी कंप्लीट करायचा बा. मग ते कशाचे आहे तर बेसिक टेक्स्टबुक, बेसिक टेक्स्टबुक्स अकॅडमिकचे आपले 6वी ते 12वी वगैरे NCERT आहे, स्टेट बोर्ड आहे, इग्नो आहे, हे सर्व कंप्लीट करायचं. एवढं कंप्लीट करायचं म्हणजे करायचं, हे आधी करायचं. हे झाल्यानंतर मग सेकंड जो आहे, सेकंड टप्पा, तो म्हणजेच याच्यामधले ओरिजिनल टेक्स्टबुक हे पण कंप्लीट करायचे आणि याच्याही आधारावर परिपूर्ण सिलेबस कंप्लीट करायचा. आणि ह्या दोघांचेही जर तुम्ही मायक्रो नोट्स काढत असाल तर आवर्जून नोट्स काढायचे. आणि याचं किमान किमान 3 तरी रिव्हिजन करायचे रे भाऊ, एवढं करायचं, किमान 3 रिव्हिजन करायचे. हे झाले की मग जेव्हा एक्झाम राहते तुमची, त्या एक्झामच्या वेळेस तुम्हाला वाटलं की बाबा हे स्किप करायचं आहे, हे माझ्याजवळ वेळ नाही, तर ते चालन.
ते चालन. म्हणून मी का शब्द वापरला, आधी धराचं आणि मगच सोडायचं. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला आधी कॅच धराची आहे, बोंबलाचा आहे, आउट रे, मग वाटल्यास बॉल फेकायचा आहे. नाही तर लमचानवा तुम्ही म्हणाल बॉल द्या रे बाबा खाली, आधी सोडलो मग उचलतो, जमते का? आउट होते का? नाही ना. लक्षात आलं का? बिलकुल सिंपल थेरी याच्यामध्ये आहे. परिपूर्ण सिलेबस कंप्लीट करा, बेसिक फंडामेंटल कंप्लीट करा, आपले मायक्रो नोट्स कंप्लीट करा. नाही काही तर जे नोट्स तुम्ही कंपाईल केलं असेल एखादी, त्याला आधी 3-4 वेळा रिव्हिजन करा. ते झाल्यावर परीक्षेच्या वेळात आवश्यकतेनुसार सोडायचं किंवा धरायचं तो निर्णय घ्या. समजलं? काही अडचण नाही? मग लाईक करा, यस, आणि कॉमेंट मध्ये काही तर लिहा. तुम्हाला वाटत असेल बरोबर तर बरोबर, चूक वाटत असेल तर बिंदास लिहा, मला काही प्रॉब्लेम नाही, मला दुरुस्त करायला चान्स मिळाल. आणि शेअर करा बाकी दोस्तांले, आणि मेहनत घ्या. आणि तुमचा नेहमीचा मग माझ्याकडून ऑल the best.